संजयजी गायकवाड.
अध्यक्ष महोदय, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने राज्यातील न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळांच्या दुरवस्थेची गंभीर दखल घेऊन शासनाकडे या संदर्भात खुलासा मागितला आहे. न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेत 447 पदे रिक्त असून 6,43,242 नमुने प्रलंबित आहे. याचा फौजदारी न्याय व्यवस्थेवर वाईट परिणाम होत असून आरोपी विरुद्ध गुन्हे सिद्ध करता येत नाहीत. परिणामी आरोपी संशयाच्या आधारावर निर्दोष सुटतात. याकरता आणखी 1981 नवीन पदे निर्माण करण्याचा प्रस्ताव 13/4/2023 रोजी शासनाकडे सादर करूनही अद्यापर्यंत कुठली कारवाई झाली नाही. तरी शासनाने या प्रकरणी तातडीने योग्य ती कारवाई करावी. 50 वर्षापूर्वीची जी व्यवस्था आहे तीच व्यवस्था आजही त्या ठिकाणी चालू आहे. तिच्यातमध्ये बदल करून जागतिक पातळीवरील उच्च दर्जाची व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण करून न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेमध्ये उभारावी व तेथील कर्मचाऱ्यांना जे रोज स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी तपासामध्ये मदत करतात त्यांच्या आरोग्याची काळजी घेऊन त्यांना त्या ठिकाणी सुरक्षा विमा कवच प्रदान करावे अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्यामार्फत शासनास करत आहे. धन्यवाद.
सन्मान.